प्रेम नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Arbave @Explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही कर्नाटक जिल्हा बेळगाव येथील निडसोशी मठ या देवस्थानाला भेट देणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत रहा @Explore with Brandman. मित्रांनो, मी आता संकेश्वर बसस्थानकावर आलेलो आहे. हे संकेश्वर बसस्थानक आहे आणि येथूनच कर्नाटक, आंध्र, गोवा आणि महाराष्ट्र या ठिकाणच्या सर्व गाड्या जात असतात आणि येत असतात. संकेश्वर बसस्थानकासमोर सिद्ध संस्थान मठ दुरदुंडेश्वर आणि अकिवाट मल्लयाकडे जाण्यासाठी हे स्वागत कमान आहे. समोरच हा रिक्षा स्टॉप आहे. आम्ही आता या कमानीमधूनच आणि दुर्दुंडेश्वर मठाकडे निघत आहोत. मी आता निडसोशी मठाजवळ आलेलो आहे. निडसोशी मठाचा हा भव्य असा प्रवेशद्वार आहे. हा समोरचा नगरखाना आहे. पूर्णतः दगडी स्वरूपात हे प्रवेशद्वार बांधण्यात आलेलं आहे. मुख्य दोन प्रवेशद्वार आहेत, त्यापैकी पश्चिमेकडचा हा प्रवेशद्वार आहे. समोरच्या बाजूला हा भव्य असा प्रवेश आहे. आपल्याला हे पूर्वीचे लाकडीचे दरवाजे या ठिकाणी दिसून येत आहेत आणि वरच्या ललाटबिंबावर गणपती आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी विभूती, रुद्राक्ष, त्याचबरोबर देवी देवतांचे फोटो वगैरेचं हे स्टॉल आपल्याला दिसून येत आहे. आतमध्ये मी आलेलो आहे आणि आपण या ठिकाणी पाहतात हे पूर्वीचं बांधकाम आहे आणि पूर्णतः लाकडी स्वरूपात आहे. या अशा पद्धतीचं बांधकाम आहे. हे सध्या स्थितीतलं प्रवेशद्वार आहे. हे आपण या ठिकाणी पाहतात. याच्यावर सुंदर असं नक्षीकाम करण्यात आलेलं आहे. तर मठाचे गर्भगृहाचे या शिखराचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे.
मित्रांनो, या मठाच्या प्रवेशाला असे अनेक शिल्प दिसून येतात आणि त्याचबरोबर या ठिकाणी या मठाचं भव्य असं हे पार्किंग आहे. दुरदुंडेश्वर मठाचा परिसर हा अशा पद्धतीचा आहे. अतिशय सुंदर नक्षीदार बांधकाम या ठिकाणी करण्यात आलेलं आपण या ठिकाणी पाहतात. दुरदुंडेश्वर स्वामींचं जे मुख्य स्थान आहे हे या ठिकाणी आहे. दुरदुंडेश्वर स्वामीजींच्या स्थानाचं अशा पद्धतीनं बांधकाम करण्यात आलेलं हे आपण या ठिकाणी पाहतात. अतिशय सुंदररित्या याचं बांधकाम झालेलं आहे. ते खांबावर आपल्याला अशा पद्धतीनं सुंदर असं नक्षीकाम दिसून येतं. खांबावरची नक्षी ही वेगवेगळ्या स्वरूपाची आहे हे आपण या ठिकाणी पाहतात. गर्भगृहाचा चौतारा हा अशा पद्धतीचा दगडी चौतारा या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. या ठिकाणी हे दगडी हत्ती या ठिकाणी आपल्याला दिसतात आणि अशा पद्धतीचा हा अतिशय सुंदर काही ठिकाणी नक्षीकाम करण्यात आलेलं हे आपल्याला दिसून येतं. प्रवेश करत असताना आपल्याला अशा पद्धतीनं दगडी पायऱ्यांचे टप्पे दिसून येतात आणि या ठिकाणी या पहिल्या टप्प्यावर एक स्त्रीचं चित्राकृती आपल्याला दिसून येतं आणि अशा पद्धतीनं हे दगडी पायऱ्यांचे टप्पे आहेत. मठातील दुरदुंडेश्वर महास्वामीजींच्या स्थानाचा हा गाभारा आहे, हा अशा पद्धतीचा आहे. अशा पद्धतीनं सुंदर बांधकाम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे हे आपण या ठिकाणी पाहत आहात. गाभाऱ्याच्या भिंतीवर बसवेश्वरांच्या समकालीन शरणांची चित्र या ठिकाणी रेखाटण्यात आलेली आहेत हे आपण या ठिकाणी पाहत आहात. हे संपूर्ण दगडी बांधकाम आहे या ठिकाणी आपण पाहत आहात. अतिशय सुंदररित्या या ठिकाणचं बांधकाम झालेलं आहे आणि हा प्रदक्षिणाचा मार्ग आहे हे आपण या ठिकाणी पाहतात. आणि वरच्या बाजूला बसवेश्वरांच्या लिंगायत धर्म चळवळीतील जे समकालीन शरण होते या सर्व शरणांची चित्र या ठिकाणी कोरण्यात आलेली आपल्याला दिसून येतात.
अशा पद्धतीनं हा प्रवेशद्वार आहे, हे आपण या ठिकाणी पाहत आहात. ललाटबिंबवर दुरदुंडेश्वर स्वामीजींचं चित्र या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. वरच्या बाजूला देखील दुरदुंडेश्वर स्वामीजींचं हे चित्र आहे. दुर्दुंडेश्वर स्वामीजींच्या स्थानाजवळ मी आता जात आहे. अशा पद्धतीचं हे मुख्य जे स्थानाचं, स्वामीजींच्या स्थानाचं हे मुख्य चौकट आहे. नक्षीदार चौकट ही बनवण्यात आलेलं आहे. वरच्या बाजूला दुर्दुंडेश्वर स्वामीजींचं चित्र कोरण्यात आलं आहे. त्याचबरोबर एका बाजूला षटस्थल आणि शंख या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. आतमध्ये गाभाऱ्यात आपल्याला दुर्दुंडेश्वर स्वामीजींचं या ठिकाणी मूर्ती आपल्याला दिसून येते. या ठिकाणी आपल्याला दर्शन होत आहे. गाभाऱ्यातल्या वरच्या बाजूचं हे दगडी बांधकाम आपण या ठिकाणी पाहत आहात. हे एकमेकाच्या अडकात हे बांधकाम करण्यात आलेलं आहे. गाभाऱ्यातलं हे प्रदक्षिणाचा मार्ग आहे. या ठिकाणी मी दुर्दुंडेश्वर स्वामीजींच्या स्थानाचं दर्शन घेत आहे. ओम नमः शिवाय. आणि वरच्या बाजूला कार्यक्रमाचा हॉल आहे.
एकाच वेळा 1,500 ते 2,000 लोक बसतील असा हा मोठा भव्य आणि दिव्य हॉल आहे. हे शिवमंदिर अशा पद्धतीचं आहे. अतिशय सुंदर असं दगडी बांधकाम याचं करण्यात आलेलं आहे. हे आपण या ठिकाणी पाहतात आणि नक्षीदार काम हे आपण या ठिकाणी पाहतात. या ठिकाणी हे मुख्य प्रवेशद्वार आहे. या मुख्य प्रवेशद्वारावर अशा पद्धतीचं नक्षीकाम आपल्याला दिसून येतं आणि समोरच्या बाजूला भव्य असं शिवलिंग आहे. बसवण्णाची मूर्ती आपल्याला दिसून येते. अतिशय सुंदर असं हे शिवलिंग, या शिवलिंगाचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे. हे विविध कार्यक्रमाचं ठिकाण आहे. श्रावणामध्ये या ठिकाणी स्वामीजींच्याकडून प्रवचनाचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो आणि अनेक मठातील कार्यक्रम, विविध कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. अशा पद्धतीचं लाकडी काम, सुंदर असं नक्षीकाम या ठिकाणी करण्यात आलेलं आपल्याला दिसून येत आहे. या मठामध्ये जे प्रमुख लोक येतात त्यांना या ठिकाणी स्वामीजी मार्गदर्शन करत असतात आणि या ठिकाणी त्यांची ही बैठक व्यवस्था आहे. मठातील हा चांदीचा रथ आहे. 2015मध्ये स्वामीजींचा जो पट्टाभिषेक कार्यक्रम झालेला होता त्यावेळेला सर्व भक्तांनी तुलाभार करून जे चांदी दिलेलं होतं त्यातून हे रथ तयार करण्यात आलेलं आहे. मठातला भव्य असा हा प्रसादालय आहे. प्रसादालयातील हे अन्नपूर्णेश्वरी देवीचं हे छोटंसं मंदिर आहे. अशा पद्धतीनं बैठक व्यवस्था ही आहे. दररोज प्रसादाची व्यवस्था इथे करण्यात येते. श्रीमन निरंजन महाजगद्गुरू निजलिंगेश्वर महास्वामीजी निडसोशी मठ यांच्या देखरेखीखाली येथील सर्व कार्य सुरळीतपणे सुरू आहे. त्यातलं हे भोजन कक्ष आहे. टीमच्या सहाय्याने या ठिकाणी हे आपण पाहतात अशा पद्धतीनं प्रसादाची व्यवस्था तयार केली जाते. मंदिरातील प्रसादासाठी भक्तांनी दिलेले हे लाकूड आहेत.
चतुर्थी आणि महाशिवरात्रीला या गंगाळामध्ये या मोठमोठ्या चुली पेटवून महाप्रसाद तयार केलं जातं. हे आपण या ठिकाणी पाहतात. हे धान्य ठेवण्याचं कोठार आहे. प्रसादासाठी धान्य दळण्यासाठी हे पिठाचं गिरण आहे.
माझं नाव गंगप्पा निंगप्पा मानव आहे. प्रॉपर माझं नाव निडसोशीच भाऊ. मी मठ स्थापना झालेले इसवी 1740मध्ये. फर्स्ट स्वामीजी निजलिंगेश्वर स्वामी कौटुंबिक होते, कुटुंब सहित नवरा बायकोच होते ते. त्यांचं बायकोचं नाव बाळम्मा. तिथं देवळा भेटला काय ते लहान त्यांचं. आणि त्याच्यामुळे झालं हे माईक झाल्यानंतर शिवलिंगेश्वर निजलिंगेश्वर स्वामी येतात.
स्वामी निजलिंगेश्वर यांच्या पत्नी बाळम्मा यांचं हे समाधीस्थान आहे. या मठाचे प्रथम स्वामी निजलिंगेश्वर, शिवलिंगेश्वर, निजलिंगेश्वर यांचे समाधीस्थान आहेत. हे आपण या ठिकाणी पाहतात. हे निजलिंगेश्वर स्वामीजींचं समाधीस्थान आहे. निजलिंगेश्वर स्वामीजी हे सतत अरभावीला जाऊन दुर्दुंडेश्वर स्वामीजींचं दर्शन घेत होते. ते सतत पायी चालत जाऊन श्री दुर्दुंडेश्वर स्वामीजींचं दर्शन घ्यायचे आणि कालांतरानं त्यांना चालणं कठीण होऊ लागलं. त्यामुळं श्री निजलिंगेश्वर स्वामीजींचं हे अंतर्मन ऐकून श्री Durdundeshwar swamiji हे निडसोशी या ठिकाणी राहण्यास आले. श्री Durdundeshwar swamiji सतत अरभावी येथील पुण्यारण्य आणि त्याचबरोबर कमतनूर ग्राममध्ये राहत होते. मित्रांनो, हे श्री दुर्दुंडेश्वर स्वामीजींचं कमतनूर येथील स्थान आहे. या परिसरात ही मोठमोठी वृक्ष आपल्याला दिसून येतात आणि आपल्याला असंख्य अशी बेलाची झाडं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. Durdundeshwar swamiji हे एका ठिकाणी कधी स्थिर नसायचे, ते सतत संचार करायचे. 250 वर्षापूर्वी श्री दुर्दुंडेश्वर स्वामीजींनी आपल्या आत्मतपोबलाने येथील परिसरातील लोकांचं दुःख संकट दूर करून आत्मशांती प्रदान केलेलं होतं.
Durdundeshwar swamiji येथूनच निडसोशीला प्रयाण केले होते. हे निजलिंगेश्वर स्वामीजींचं समाधीस्थान आहे. लिंगेश्वर स्वामीजींनी 1765मध्ये या मठाची स्थापना केली. हे शिवलिंगेश्वर स्वामीजींचं समाधीस्थान आहे. लिंगेश्वर तिसरे स्वामीजी यांच्या समाधीचं हे स्थान आहे. आत्ताचे शिवलिंगेश्वर महास्वामीजी हे या पीठाचे 10वे पीठाधीश आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आम्ही तुम्हाला श्रीमन निरंजन महाजगद्गुरू सिद्ध संस्थान मठ निडसोशी या मठाचं दर्शन करून दिलं. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र येथील लाखो भक्तांचं श्रद्धास्थान आहे. सर्व जातीपाती आणि सर्व धर्मातल्या लोकांना या ठिकाणी समान स्थान आहे. शिवरात्र आणि श्रावणमध्ये मोठा कार्यक्रम होतो. यावेळी ज्ञानदासोह आणि अन्नदासोह होत असतं. मित्रांनो, निडसोशी येथील दुरदुंडेश्वर मठ आम्हाला संकेश्वर येथील श्री काडेश्वर बस्तवडी यांचं सहकार्य लाभलं आणि त्यामुळं आम्ही हे ठिकाण एक्सप्लोअर करू शकलो. तर मित्रांनो, हे स्थान कोल्हापूरहून 60 किलोमीटर अंतरावर आहे, बेळगावहून 55 किलोमीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी बसने आणि मोटरसायकलने सहजतेने येऊ शकताय. याला जवळचे एअरपोर्ट बेळगाव आणि कोल्हापूर आहे. त्याचबरोबर आपली राहण्या खाण्यापिण्याची सोय या ठिकाणी संकेश्वरमध्ये, त्याचबरोबर गडिलमध्ये, त्याचबरोबर निपाणीमध्ये सहजतेने होऊ शकते. तर आपण या ठिकाणी येऊन या सिद्ध संस्थानाचं आणि त्याचबरोबर अकिवाट मल्लयाचं दर्शन घेऊन तुम्ही देखील आपलं पुण्य पदरात पडून घेऊ शकताय. दुरदुंडेश्वर यांच्या नावे अनेक शिक्षण संस्था आहेत. सिद्ध संस्थान मठ दुरदुंडेश्वर या मठाचं चिक्कोडी रोडवरील इंजिनिअरिंग कॉलेजजवळील हे भव्य असं प्रवेशद्वार आहे.
हे कमतनूर गेटजवळील सर्कल आहे. आम्ही नाश्ता करण्यासाठी श्री राघवेंद्र भवन या ठिकाणी कमतनूरजवळ आलेलो आहे. मित्रांनो, मी या ठिकाणी या ठिकाणचं स्पेशल उत्तप्पा ऑर्डर केलेलो आहे आणि बघूया याचा टेस्ट कसा आहे. हे उत्तप्पा आहे, हे सांबार आहे, ही चटणी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ मी याच ठिकाणी थांबवत आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल @ExploreBrandman.